तर हाय मित्र हो, नमस्कार. मी विलास काटेला आणि माझ्या चॅनलचं नाव आहे ते विलास गावठी व्हिडिओवाला. तर मित्रांनो, पुन्हा तुमच्या भेटीसाठी नवीन एका गाण्याची अपडेट घेऊन आलेले आहे. तर मित्रांनो, गाण्याचं नाव आहे ते कंबड्या नाचायला आला डेंजर बेंड्या असा मित्रांनो गाण्याचं नाव आहे. आणि मित्रांनो, खूपच जबरदस्त मित्रांनो आजच फुल सॉन्ग आलेलं आहे. तर मित्रांनो, हे गाण्यामध्ये कोण कोण सहभाग घेते जाणून घेऊया. तर मित्रांनो, नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हाईप पण नक्की करा. चला तर मित्रांनो, हे गाण्यामध्ये कोण कोण सहभाग घेते जाणून घेऊया. तर मित्रांनो, गायक आहे ते किरण वरठा आणि संजना रावते या दोघांनी खूपच भारी सिंगिंगसुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये कलाकार आहेत ते महेश बेलकर आणि प्रीती भोये, भरत वळवी आणि अक्षय वाघ आणि अजून तुम्हाला बरेचसे कलाकार बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, त्यांनी खूपच भारी ॲक्टिंगसुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो, म्युझिक दिलेले आहे ते कौशिक वाढे यांनी. आणि मित्रांनो, व्हिडिओ शूटिंग आणि एडिटिंग केलेले आहे ते जयेश कदम यांनी. आणि मित्रांनो, तुम्हाला हे सॉन्ग बघायचं असेल तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही बघू शकता किंवा यूट्यूबला सर्च मारू शकता. झक्कास म्युझिक या यूट्यूब चॅनल मित्रांनो फुल सॉन्ग आजच आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे सॉन्ग कसा वाटला तर मित्रांनो नक्की त्याला एकदा कमेंट करून सांगा. आणि मी पण त्याच्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, त्याच्या पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याच्या चॅनल तुम्हाला असेच नवीन सॉन्ग बघायला भेटणार आहे. तसेच मित्रांनो, आपले पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, आपले पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन सॉन्गची अपडेट पाहायला भेटेल. तर मित्रांनो, आपले पण चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हाईपसुद्धा नक्की करा. चला तर मित्रांनो, एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय, टाटा.
कंबडबास काय रे ना होतो कोण रे होतो सोंगा काढ डेंजर बेंड्या कंबड्या नाचायला हत्ती कोंड्यान कंबड्या नाचायला हत्ती कोंड्यान.
कंबड्या नाचायला हत्ती कोंड्यान, कंबड्या नाचायला.